मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे शहराशेजारी असलेला शहापूर तालुका. शहापूर तालुका शहर आणि ग्रामीण अशा दोनही भागात विस्तारलेला आहे. या भागातली बहुतांश लोक ही ठाणे मुंबई भागात रोजगारासाठी दररोज ये जा करतात. मुंबईसारख्या शहरापासून इतक्या जवळ असूनही इथल्या काही भागात सोयीसुविधांचा अभाव आहे. मुंबई जवळ असल्यामुळे रोजगार उपलब्ध होतो, मात्र पिण्याच्या पाण्यासाठी इथल्या रहिवाशांना तारेवरची जीवघेणी कसरत करावी लागते.
किती कडावं लागते, इथं पाणी भेटत नाही काय नाही. डोळ्याला आमचे किती त्रास होतो, पाणीच मिळत नाही, पाणीच दुसरी कुठे भेटतच नाही. आम्हाला घरात सुद्धा पाणी असून जेवायला भेटत नाही पाण्यामुळे.
पाण्याची भीषण टंचाई असल्यामुळे इथल्या महिलांना रात्री बॅटरीच्या मदतीनं खोल विहिरीत उतरून पाणी भरावं लागतं. त्यामुळे पाय घसरून पडेल किंवा काही अपप्रकार होईल याची भीती त्यांना सतत असते.
महिने झाले पाणी नाही आम्हाला. रात्रभर पाणी यावं लागतंय. तर इथं रेल्वे जवळ आहे आम्हाला, म्हणजे गाडी थांबली तर इथं माणसं पण उतरून येतं. किती भेव आहे आम्हाला. तर आम्ही जर चार पाच बाया असलो तर ठेवतो आम्हाला, आम्ही दम धरून राहतो. बाया नसल्या तर मग आम्हाला इथून धावा मारीत जावं लागतंय गावात. तर मग आको परत ते गेलो का परत यावं लागतंय. असं करून आम्हाला पाणी भरावं लागतं इथं.
किती दिवसांपासून परिस्थिती आहे?
तीन महिने झाले.
तीन महिने झाले. मग तुम्हाला दुसऱ्या कोणी पाण्याचा स्रोत नाही का?
हो. पाणीच नाही, पाणीच नाही.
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 सरकार टँकर वगैरे काही दिलं सरकारने?
नाही नाही, कोणीच काय दिलं नाही.
कोणीच काही दिलेलं नाही.
जून महिना लागला तरी पावसाचा अजून पत्ता नाही. सरकारकडून कोणतीही मदत झालेली नाही. त्यामुळे अख्ख्या मुंबईची तहान भागविणाऱ्या तानसा, भातसा आणि वैतरणा ही धरणं ज्या तालुक्यात आहेत त्या शहापूर तालुक्याची तहान कोण भागविणार हा प्रश्न आहे. मॅक्स वुमनसह ब्युरो रिपोर्ट, मुंबई.